रामकृष्ण हरी. दामोदर कृपा अरणेश्वर चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. तरी सुंदर असं श्री हनुमंताचं भजन आहे. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. गावाच्या टोकाला आहे उभा, जहागीरपूरची आहे शोभा. गावाच्या टोकाला आहे उभा, जहागीरपूरची आहे शोभा. बजरंगा धाव पाव नवसाला आलो शरण तुला. बजरंगा धाव पाव नवसाला आलो शरण तुला. गावाच्या टोकाला आहे उभा, जहागीरपूरची आहे शोभा. गावाच्या टोकाला आहे उभा, जहागीरपूरची आहे शोभा. बजरंगा धाव पाव नवसाला आलो शरण तुला. बजरंगा धाव पाव नवसाला आलो शरण तुला. बजरंगा धाव पाव नवसाला आलो शरण तुला. पहिला माझा नवस सेंदुरानी तेलाचा. पहिला माझा नवस सेंदुरानी तेलाचा. सेंदूर तेल चढवीन तुला, मनोभावे करीन पूजा. सेंदूर तेल चढवीन तुला, मनोभावे करीन पूजा. बजरंगा धाव पाव नवसाला आलो शरण तुला. बजरंगा धाव पाव नवसाला आलो शरण तुला. दुसरा माझा नवस रुई फुल हारांचा. दुसरा माझा नवस रुई फुल हारांचा. रुई फुल हार घालतो गळा, रुई फुल हार घालतो गळा. गंध अक्षदा लावतो टिळा. बजरंगा धाव पाव नवसाला आलो शरण तुला. बजरंगा धाव पाव नवसाला आलो शरण तुला. बजरंगा धाव पाव नवसाला आलो शरण तुला. तिसरा माझा नवस आला शनिवार दिवस. तिसरा माझा नवस आला शनिवार दिवस. शनिवार नमितो तुला, पौर्णिमेला नमितो तुला. शनिवारी नमितो तुला, पौर्णिमेला नमितो तुला. बजरंगा धाव पाव नवसाला आलो शरण तुला. बजरंगा धाव पाव नवसाला आलो शरण तुला.
गावाच्या टोकाला आहे उभा जहागीरपूरची आहे शोभा. गावाच्या टोकाला आहे उभा जहागीरपूरची आहे शोभा. बजरंगा धाव पाव नवसाला आलो शरण तुला. बजरंगा धाव पाव नवसाला आलो शरण तुला. चौथा माझा नवस धूप दीप आरतीचा. चौथा माझा नवस धूप दीप आरतीचा. कापुरारती ओवाळते तुला, कापुरारती ओवाळते तुला. फोडला नारळ प्रसाद पेढा. बजरंगा धाव पाव नवसाला आलो शरण तुला. बजरंगा धाव पाव नवसाला आलो शरण तुला. बजरंगा धाव पाव नवसाला आलो शरण तुला. गावाच्या टोकाला आहे उभा जहागीरपूरची आहे शोभा. गावाच्या टोकाला आहे उभा जहागीरपूरची आहे शोभा. बजरंगा धाव पाव नवसाला आलो शरण तुला. बजरंगा धाव पाव नवसाला आलो शरण तुला. बजरंगा धाव पाव नवसाला आलो शरण तुला, आलो शरण तुला. धन्यवाद.